नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अजितदादा गायब, भुजबळ नाराज, तटकरे sharad pawar भेट, राष्ट्रवादीत मोठ्या घडामोडी, पुन्हा भूकंप की दोन्ही पवारांनीच मोदींना चक्रव्यूहात अडकवलं? पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. एकीकडे देशात व महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये वाटचाल करत आहे. अद्याप 3 टप्पे निवडणुकीचे बाकी असून महायुतीचा प्रचार जोरदार सुरू आहे. हे एकीकडे सुरू असताना पुन्हा एकदा महाराष्ट्रात राजकीय भूकंप होऊ शकतो अशा चर्चा सुरू आहेत. त्याचे कारण असं की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 2 दिवसापासून मोठ्या राजकीय घडामोडी सुरू आहेत. मागील 4 ते 5 दिवसापासून उपमुख्यमंत्री ajit pawar not reachable झालेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत रोड शोला दिंडोरी आणि कल्याणमध्ये सभेसाठी आले होते, परंतु या ठिकाणी ajit pawar यांची अनुपस्थिती जाणवली. तर दुसरीकडे छगन भुजबळ हे भाजपामध्ये नाराज असल्याच्या चर्चा आहेत. नाशिकमध्ये पाहिजे तितके बळ महायुतीला ते देताना दिसत नसल्याची चर्चा आहे. त्यामुळे मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांची त्यांच्या फार्म हाऊसवर जात भेट घेतली होती. त्यातच आता ajit pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी sharad pawar यांची हॉटेलमध्ये भेट घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळे आता मोठ्या राजकीय तर्क वितर्कांना उधाण आलं आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar मागील काही दिवसापासून सभा रोड शो मध्ये सहभागी होताना दिसले नाहीत. मोदींच्या दौऱ्यातही ते न दिसल्याची चर्चा सुरू झाल्या. नाशिकमध्ये ते नव्हतेच, त्यामुळे सध्या त्यांच्या गायब होण्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. मंत्री छगन भुजबळ हे देखील नाराज असल्याची चर्चा आहे. त्यांना नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी न मिळणे हे त्यांचे नाराजगीचे कारण असल्याचं म्हटलं जात आहे. शिवसेनेचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारात भुजबळ आणि त्यांचे कार्यकर्ते येत नसल्याचे म्हटले जात आहे. राष्ट्रवादीची ताकद नाशिकात महायुतीच्या उमेदवारामागे उभी राहिली नाही असं चित्र दिसत आहे. भाजपाचे मंत्री गिरीश महाजन यांनी भुजबळच्या फार्म हाऊसवर जात त्यांची मनधरणी केली असल्याचं समजतं. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नाशिकमध्ये sharad pawar यांची हॉटेलमध्ये भेट घेतल्याचं समजतंय. पहाटे 4:30च्या सुमारास तटकरे नाशिकमधील एका हॉटेलवर गेले होते. तेथे अर्धा तास थांबून पुन्हा आले. विशेष म्हणजे sharad पवारांचा मुक्काम याच हॉटेलात असल्याने आता त्यांच्या भेटीच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहे. दरम्यान या भेटीचा तटकरे यांनी इन्कार केला आहे. दरम्यान अजितदादा गायब, भुजबळ नाराज, तटकरे sharad pawar भेट या राष्ट्रवादीतील मोठ्या घडामोडी पाहता पुन्हा राजकीय भूकंप होईल अशी चर्चा काही लोक करतायत, तर काही लोक दोन्ही पवारांनीच मोदींना चक्रव्यूहात अडकवलं का असा प्रश्न विचारत आहेत.
या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.